अक्षराने ठेवली मोठी अट, भुईचा गेम ओव्हर. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांना आपल्याला असं बघायला मिळते, आता ही भुवनेश्वरी ओव्हर कॉन्फिडन्समध्ये दुर्गीशी बोलू लागत असते. भुवनेश्वरी म्हणते दुर्गीला, आता लवकरात लवकर आई ना सुनबाईंना परत घरी घेऊन येतील, त्यांचं स्वागत एकदम जंगी झालं पाहिजे, ढोल ताशावाल्यांना बोलवून घेतो, एकदम सगळ्यांनी नाचायचं, एकदम खुश झालेली राहते भुवनेश्वरी, कारण की तिला असंच वाटत राहतं अक्षरा परत घरी येईल. पण प्रेक्षकांना तसं काही एक होत नाही. आता दुर्गी तिला बोलते बरं ठीक आहे असंच करते, पण दुर्गीला पण मनातनं वाटत राहतं ही अक्षरा परत घरी नाही आली पाहिजे, कारण का आता दुर्गीला पण भुवनेश्वरती चांगला संताप झालेला राहतो. दुर्गी मनातल्या मनात म्हणू लागत असते, ताई तू माझ्या मुलीचं लग्न मोडलं ना, आणि तुला काय तुझं लग्न होईल असं वाटतं का? तुझं लग्न अजिबातच होणार नाही, मी त्या लग्नाच्या आड येईल, मी ते लग्न अजिबातच होऊ देणार नाही, मी अक्षराला साथ देईल. आता मात्र इकडे सीन चेंज होतात. इकडे अक्षरा लगेचच आजीशी बोलू लागत असते. अक्षरा म्हणते आजीला, सॉरी आजी, मी त्या घरी अजिबातच येऊ शकणार नाही. आता आजी म्हणते असं काय बोलते बरं सुनबाई, तू त्या घरी का बरं येऊ शकणार नाही, तू चल बरं त्या घरी, सगळेजण तुझी वाट पाहताय, भुये तुझी वाट पाहते, अधिपती तुझी वाट पाहतोय, अधिपतीला तुझ्या बगैर अजिबातच करमत नाहीये, प्लीज तू त्या घरी परत चल. आता बाबांना पण असं वाटत राहतं अक्षरा त्या घरी परत जाईल, पण अक्षराने नकार देऊन बाबांना तर एकदम शॉक लागतो. बाबा पण एकदम आनंदी झालेले राहतात, कारण की बाबांना पण हेच हवं राहतं, अक्षरा त्या घरात गेलेली नकोय. आता बाबांना पण प्रचंड आनंद झालेला राहतो. आता अक्षरा लगेचच तिच्या अटी सांगते, जर काही शाळा माझ्या नावावर होणार असेल तेव्हाच मी त्या घरी येईल, ती शाळा अजिबातच त्या भुवनेश्वरी मॅडमनी बंद नाही केली तरच मी त्या घरी येईल. हे ऐकून आजींना पण एकदम शॉक लागतो. आता आजी भुवनेश्वरीला फोन करून सगळा घडलेला प्रकार सांगणार राहता. आता भुवनेश्वरी पुढे काय करेल हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे, कारण की अक्षरांनी चारुहास आणि अधिपतीच्या म्हणण्यानुसार आजी पुढे चांगली मोठी आट ठेवलेली राहते. आता ती भुवनेश्वरी ती आट मान्य करेल आणि भुवनेश्वरीने आट मान्य केली होती अक्षरा परत घरी येईल का नाही हे पण पाहणं फारच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, भुवनेश्वरी ती आट मान्य करेल का नाही आणि मालिकेवर नेमका पुढे काय ट्विस्ट येईल हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच मालिकेचे डेली अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. Thanks for watching.